ओके, नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शिवभक्त छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं दर्शन घेण्यासाठी, त्यांच्या विचारांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. देगलूर तालुक्यातील अनेक शिवभक्त या ठिकाणी आलेले आहेत. वेगवेगळ्या खेळांच्या माध्यमातून, कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून ही जयंती अत्यंत थाटामाटामध्ये देगलूर शहरामध्ये साजरी होताना दिसते. माझ्या बाजूलाच पाहताय की या ठिकाणी अनेक शिवभक्त जेवणाच्या रांगेमध्ये उभे आहेत. मित्र हो, प्रामुख्याने खुशी सेवाभावी संस्था ही गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रमाला नेहमीच प्राधान्य देण्याचं काम केली आहे आणि आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती महोत्सवानिमित्त आलेल्या सर्व शिवभक्तांना चांगल्या जेवणाचा आस्वाद घेता यावं म्हणून बबलू टेकाले आणि त्याचबरोबर त्यांच्या सर्व भावंडांच्या माध्यमातून आणि कृषी सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून जेवढे काही सदस्य पदाधिकारी आहेत या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी जेवणाचं सोय केलेली आहे. अनेक जण अशा सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी होण्याचं काम त्यांनी अनेक शिवभक्तांना करून दिलेलं आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अत्यंत मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी होत आहे आणि वेगवेगळ्या उपक्रमशील ही शिवजयंती आपल्या सर्व मंडळाच्या माध्यमातून साजरी केली जाते. आणि त्याचबरोबर आज या ठिकाणी एक वेगळा उपक्रम बबलू टेकाळे यांच्या माध्यमातून राबवले जात आहे की सर्व शिवभक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेण्याची सुद्धा संधी मिळालेली आहे. काय सांगाल एकूण सर्व उपक्रम आणि हा
सर्वात प्रथम सर्वांना जय जिजाऊ. 2025 शिवजयंती निमित्त सर्वांना शुभेच्छा आणि सर्वात प्रथम बबलू अण्णा टेकाळे यांचा आभार मानतो की मी आज शिवजयंती निमित्त सर्वांना महाप्रसादाचा कार्यक्रम खुशी सेवाभावी संस्था यांच्याकडून ठेवण्यात आलेला आहे आणि सर्वात प्रथम सर्वांनी यांचा लाभ घ्यावा आणि शिवजयंती निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांचा आभार मानतो.
आज संपूर्ण महाराष्ट्राचे व देशाचे आराध्य दैवत कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा 2025 विविध सामाजिक उपक्रम आयोजित केले गेले. पण अत्यंत महत्वाचं भाषण झालं, पण सर्वात महत्वाचं आहे राशन. म्हणजे आज या दिवशी हजारो शिवभक्त ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून आमचे स्नेही, आमचे अनिल भाऊ टेकाळे, बबलू भाऊ टेकाळे आणि टेकाळे बंधूंच्या खुशी सेवाभावी संस्थेच्या वतीने आलेल्या सर्व शिवभक्तांना, सर्वसामान्य नागरिकांना, तरुणांना, मुलांना, विशेषतः रॅलीत सहभागी होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना पोटभर जेवण्याची म्हणजे अन्नदानाची व्यवस्था टेकाळे बंधू आणि खुशी सेवाभावी संस्थेच्या वतीने केली. त्याबद्दल सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती व संपूर्ण देगलूरकरांच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण लोकांकडे खूप पैसे असतात, पण दान करण्याची जी दानत लागते ती दानत टेकाळे बंधूंनी ते दाखवली. म्हणून आलेला प्रत्येक माणूस म्हणजे छत्रपती शिवरायांना अभिवादन करून, भाषण ऐकून, सांस्कृतिक कार्यक्रम पाहून तृप्त झालेला आहे. त्याचबरोबर इथं केलेलं अन्नदान आहे, ते अन्न खाऊन सुद्धा तृप्त झालेलं आहे. या निमित्ताने हे अत्यंत महत्वाचा उपक्रम आहे, कारण आपल्या भारतीय समाजामध्ये दानाला महत्व आहे, त्यातल्या त्यात अन्नदानाला सुद्धा तितकंच महत्व आहे. म्हणून मी टेकाळे बंधूंचं आणि त्याचबरोबर इथे बाजूला लागलेल्या आमच्या मुस्लिम बांधवांनी पाण्याची, थंड अशी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. अशा सगळ्यांचं ही निमित्त मात्र आहेत, पण प्रत्येक जण वेगवेगळ्या निमित्ताने या ही जन्मोत्सव सोहळा यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलं, त्या सर्वांचं मी पुनश्च एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार मानतो.
पाहत रहा Mind Light news.